तर हे बघा, आता KanyaPoojan चालू झालेलं असा, पाणी घेऊन.
पुढे पाय कर बेटा, काकी ना पुसते बेटा. पुढे पाय करा, बरोबर पुढे पाय करा. दीदी काकाकडे बघ, काकाकडे बघ.
हे पाय पुसून झालेले आहे. बघा.
दीदी तुझा पाय पुढे कर, तुझ्या पुढे कर बेटा.
बघा, KanyaPoojan चालू झालेलं आहे. जेवण वाढलेलं आहे यांना, कन्यांना. बघा.
हे बाळा, भात आणू तुला थोडासा?
अरे, मेरे को लगा कोलगेट दिया गया, टूथब्रश. नमस्कार मित्रांनो, मी शैलेश सावंत तुमचं स्वागत करत आहे माझ्या मालवणी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव असा मालवणी मुंबईकर. तर आज आमच्याकडे KanyaPoojan असा, तर त्याची तयारी चालली आहे घराकडे. ते मी दाखवतलं आहे तुमका. काही आमच्या बिल्डिंगमधले जी कन्या असत, मुली असत, ती येतली आहेत जेवूक. तर तुमका दाखवतोय काय काय आमची म्हणजे पद्धत हा ह्याची मुंबईची, ती तुमका दाखवतोय मी तुमका. हे बघा, तयारी चालू असा. ही आमची सुवर्णा. आणि दोन दिवस ही अखंड ज्योत 9 दिवस आम्ही ठेवलेली. अजून 2 दिवस बाकी आहेत. आज मंगळवार आहे, गुरुवारी जे आहे दसरा आहे आणि उद्या नवमी आहे. तर उद्या ऑफिसला जायचं आहे आणि ऑफिसमध्ये पण मी तुमका दाखवतलं आहे की आमच्या इथे पूजा असा, ती पण मी दाखवतलं आहे तुमका. आता बघत राहा तुम्ही. अजून कोण येऊक नाही बिल्डिंगमधला, जे कन्या आहात ती येऊक नाही आहेत अजून. जशी दिली तर तुमका दाखवतोय. जेवणाची तयारी झालेली असा, आम्ही बसलो, वाट बघतो, बघत राहा. आलेले आहेत आमच्याकडे कन्यापूजनला.
ये ये या.
बस, चला बसा.
बसा बसा. ये इथे ये.
जा.
इथे एक बसा.
त्या दोन्ही जण भेटतील एक ठिकाणी बसा.
एकत्र.
हा, एका ठिकाणी बसतील त्या दोन्ही जोडी.
थांब बाळा, थांब.
हा, तसे बसा, चालेल. नाही, ते असंच बसू दे ना. आता सारखी पोरी.
अरे बघा, आता KanyaPoojan चालू झालेला असा. तर हे पहिले पाय पुसतात ओल्या पाण्याने, ओल्या कपड्याने पाणी घेऊन.
पुढे पाय कर बेटा, काकी ना पुसते बेटा. पुढे पाय करा बरोबर, पुढे पाय करा. दीदी, काकाकडे बघ, काकाकडे बघ.
हे पाय पुसून झालेले आहेत.
तर ते ठेव. असं उचलतं नाही करायचं. काका तुमचे फोटो काढताय, उचलचं करताना फोटो.
आता हे स्वस्तिक काढतात पायांवरती मुंबईच्या ठिकाणी.
जवळच काढत
आई, कोणी पोरगी बेटा?
ही आहे बोदडे मावशी आहेत ना, त्यांच्या भाच्याची मुलगी.
आणि मग तांदूळ घालून
असं.
हा.
पाया पडतात कन्यांचे. आणि मग त्यानंतर जेवणाचा प्रोग्राम. आणि मग शेवटी काही कन्यांसाठी गिफ्ट्स आणलेले आहेत, ते देतात इकडे.
वनीचा कुंकू कसला आता बघा.
हे बघा.
ताईची टिक्की लावू.
बघ काकी, दीदी, तुझा पाय पुढे कर. तुझ्या बी पुढे कर बेटा सुरू.
मनुली.
हा, काकाकडे बघ, काकाकडे बघा. म्हणून वरते बघ, काकाकडे बघ, काकाकडे बघ.
तर KanyaPoojan चालू झालेलं आहे. जेवण वाढलेलं आहे यांना कन्यांना. आता ते पूजून त्यांना पूजा करून मग ते सुरू करतील जेवायला.
नको बेटा, नको. हा, नाही
बघा,
थांब बाई, थांब. दीदी, पूजा करू दे.
हे बघा,
पूजा केल्यासाठी पाय पडायचं नंतर काय
सुवर्ण आमची.
थांबा, बोलतो.
बस बस बेटा, तिथे बस. धर बाळा, वर कर. काय नाही वाटलं तुला? सॉरी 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 बाळा. हे बाळा, भात आणू तुला थोडासा?
हे बघा, जेवतायत.
जीवा.
आलेला आहे आता
काय डाळ भात डाळ भात डाळ भात.
शुक्लाजींचा.
पोटभर जेवण करा. म्हणून तुम्ही काय डाळ भात पोटभर.
तर भोजन झालेलं आहे. तर आता गिफ्ट द्यायचे आहे, तर बघूया आपण.
काकाकडे दे, काकाकडे दे, काकाकडे, काकाकडे.
ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे कन्यांचा.
सरळ पकडा, सरळ पकडा. सोम आण बाकीचे. तांदूळ पुढे झाले. राहू दे, राहू दे. पकड, पकड. बाई, तुझे पुढे कर तिला मारते लक्षात का बाई? पुढे सरका ना, पुढे सरका. ए दीदी, पुढे सरका ना, पुढे सरका. आता सरका. काकीला जावा जागा द्या ना. पुढे सरका. बस इकडे, इकडे सरक म्हणून. दीदीकडे सरक, सरक. तू पण सरक. काय रे? दोन. वय दादू, तू पण जा रे तिकडे. तिकडे बस, आडी बस. बस. हा, बस. बस. हा, बस.
सोम पाया पडा, जेवण बोलो.
अरे क्या दिया तुमको? अरे मेरे को लगा कोलगेट दिया गया, ब्रश, टूथब्रश, मतलब ब्रश करने के लिए. आता एक कन्या निघाली, कन्यापूजन झालेला असा, चालली सगळी घराकडे आपापल्या. चलो बाय. परत कन्यापूजन झालेला असा. आता सुवासिनी दोन बोलवले ना सुवर्णा, तर ती त्यांका जेवण वाढूचा, तर तो प्रोग्राम जातलो आता थोड्या वेळात. तर असा होता या कन्यापूजन. तुम्ही कसं करतास तुमच्याकडे कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.
झाला ना प्रॉब्लेम. आता तुम्ही रूमवर जाणार, कपडे काढणार, फ्रेश होणार, परत कपडे घालणार, परत येणार, किती वेळ जाईल त्या रूमवर? तो प्रॉब्लेम नाही आहे माझा. समजून घ्या, हा जो माणूस आहे ना, ह्याने माझं तीनदा नाव चुकीचं घेतलंय. फुगा, सोरोप बिरोप सगळं खोटे फालतूगिरी आहे. मला ते आम्ही सगळे ऐकतात बघा, मला चिडायचं नाहीये, काय होतंय मुद्दाम चाललंय असं मला वाटतं. नाही नाही, मी समजावतो त्यांना, मी समजावतो. अरे यार, अहो, मला पाय नको पडू. त्यांचं नाव नीट घ्या प्लीज. माझं नाव येत नाही.